गेमचं नाव आहे हवा हवाई. ह्याच्यात आपल्याला टीम ए मधना एक मेंबर आणि टीम बी मधना एक मेंबर लागणार आहे. हा बलून आहे, हा बलून तुम्हाला अ, हवेत उडवत राहायचा आहे आणि ही जी बकेट आहे ती मी खाली रिकामी करणार फ्लोअरवर. हा बलून तुम्हाला हवेत तरंगत ठेवायचा आहे आणि ते खालचे वीस बलून्स आहेत ते बकेटमध्ये तुम्हाला जमा करायचे आहेत. ओके, आता ते कुठे गेले ते अजिबात बघायचे नाहीये, जिथे पसरले असतील तिथे. ओके, बरं, तुमच्यासाठी एक थोडा कलर्स टीम मधनं एक सजेशन आलंय. खूप अं, ते बॉल्स लांब लांब पसरल्यामुळे पहिले दहा बॉल्स जे जमा करतील बकेटमध्ये ते विनर ठरतील. Okay, okay, one timer लाव, टू थ्री स्टार्ट.
Thank you so much.
गेला गेला जान्हवी, जान्हवी बलून गेला, पुन्हा रिकामी कर बकेट, पुन्हा रिकामी कर.
जान्हवी शाबाश जान्हवी, हा उडव जोरात, किक मार. शाबाश, असंच असंच खेळ, बरोबर आहे, बरोबर आहे अक्षा, शाबाश शाबाश जान्हवी, शाबाश, उडव उडव, शाबाश. तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही, फुगा नाही, फुगा नाही.
जान्हवी बलून गेला, बलून गेला, पुन्हा रिकामी कर बकेट, पुन्हा रिकामी कर.
जान्हवी पेशन्स नाही खेळणं, जान्हवी पेशन्स नाही खेळणं. खाली पडला बघ, खाली पडला बघ.
गेला गेला, जान्हवीची बकेट पुन्हा रिकामी करा.
आबा पडला बघ, पडला बघ, चिचा पण उडव. अरे आज चिचा फुगा पकडला, फुगा पकडला, फाऊल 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 फाऊल,
पकडला नाहीये, हवेत तरंगतो आहे, लक्ष आहे. जान्हवीची बकेट पुन्हा एकदा रिकामी करा.
फुगा पकडला, फाऊल.
Team A come on Janhavi, team B जोमात आहे. वरती टाकायचा बलून, टीम बी पकडायचा नाहीये. जान्हवीची बकेट पुन्हा रिकामी करा. जान्हवीची बकेट पुन्हा रिकामी करा.
येस, ये बा जान्हवी जिंकली असं नाही म्हणणार.
Okay, time up, time up, time up. B team winner आहे या गेम मधली.
ये बा बीडी जिंकली.